Hingoli शहराची जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाणारी कयाधू नदी आज प्लास्टिक कचऱ्याच्या विळख्यात सापडली आहे. नदीच्या काठावर आणि पाण्यात मोठ्या प्रमाणात प्लास्टिक कॅरी बॅग आणि इतर कचरा साचल्यामुळे नदीच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. कयाधू नदीच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात वस्ती वाढली आहे. या वस्तीमधील नागरिक प्लास्टिकच्या वस्तू आणि कचरा नदीत टाकतात. त्यामुळे नदीत प्लास्टिक कॅरी बॅग, पाण्याच्या बाटल्या, प्लास्टिकचे खेळणी आणि इतर अनेक प्रकारचा कचरा मोठ्या प्रमाणात साचला आहे. तसेच शहरातील नालीचे देखील घाण सांडपाणी सुद्धा नदीमध्ये सोडले असल्यामुळे नदीचे पाणी दूषित झाले आहे आणि नदीच्या नैसर्गिक प्रवाहावर परिणाम झाला आहे. प्लास्टिक कचऱ्यामुळे नदीतील जलचर प्राण्यांच्या जीवनावर गंभीर परिणाम होत आहे. प्लास्टिक खाल्ल्यामुळे अनेक जलचर प्राणी मरत आहेत. तसेच प्लास्टिकमुळे नदीतील पाणी दूषित झाल्यामुळे पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. या समस्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी नालीचे घाण सांडपाण्याचे नदीत न सोडता योग्य विल्हेवाट लावून प्रशासनाने ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे.